येतोय. वहिनी वरी बघा.
आहे का? पंधरा किती एकर?
पंधरा एकर.
पंधरा एकरचा बाग आहे दरे मोसंबी.
मग बागायतदार असला म्हणून दाखवणं गरजेचं आहे का?
काम चालू.
नाही, चप्पल कुणाची?
माझी आहे. गडबडीत घालून आलोय मी.
काय का
विश्वास बसाना तुमच्या.
बघ तू ती चप्पल क्या का ये किधर जा रहा है, किधर जा रहा, किधर? हाँ जा गाडी आण तुझी गाडी आण पहिले उतर.
तर मग आता काकाला लय हानते.
ते गाडी आण.
अहो बास ना, हो तुम्ही बंद करा बरं हे आता.
सगळं झाले आणि थोडं राहिले.
नाही, आता बंद झालं.
कलर काढायचा नाही का?
राहू दे, नाही करा.
अरे चार पाच हजार कुठून घालायचे दरवाजाला.
राहू दे, मी तसंच लावणार आहे.
तुझे पप्पा कधी येणार नाही ना, त्यामुळे आपल्याला खर्च करावा लागणार.
एवढी मोठी पोरगी दिली ना, होय
हा
पोरगी दिली तरी अजून पैसेच पाहिजे.
पैसेच पाहिजे. मी कुठं मागितले
प्लस प्लस हुंडा दिला बर का, प्लस एक अंगठी करून दिली सोन्याची बर का, प्लस एवढा मोठा पसारा दिला
नाही हो. कुठं आहे सगळा
केवढा?
आणि यांनी सगळा तोडला उचलू उचलू शंभर.
सगळा हो सगळा भंगारमध्ये निघला सगळा. त्या दिवशी टिकलेत भांडे आले एकशे साठ रुपये, किती नऊशे रुपये. आता नवीन भांडे घ्यायचे म्हणजे नवे.
ते लय कामाचे होते.
हा
तुम्ही खराब केले ते. किती वर्ष जात असते?
हा हा मी भांडे मी भांडे घाशीत होतो काय खराब करायला?
तेरा वर्ष झालं, तेरा वर्ष,
तुम्ही खराब.
तेरा वर्ष टिकत असते ते भांडे.
अरे मम्मीचे भांडेच अजून कधी हो बाई. आणि म्हणले तेरा वर्षात म्हणले
माझा काय संबंध?
तेरा वर्षात खराब होत असते.
अजून काही.
तसंच असत. बास आहो बास.
अरे आता काढ दे ना, कलर निघायला लागलाय तर काढ, काय अडचण. नंतरचा कलर आहे का बसणार नाही याच्यात.
बरं कसं वाटायला घर?
भारी.
आवडलं का?
हा.
कुठे कलर द्यायचा राहिला अजून वरचा.
दिला ना वरी, बाहेरून राहिला, बाहेरून
हा, बाहेरून राहिलंय.
मित्रांनो आमच्या
सगळंच राहिले बाहेरून. आता
ते लाईटी भारी वाटतंय.
गप्पा ऐकल्या तुम्ही,
रेग्युलरच्याच गप्पा होत्या, पण त्या सहज व्हिडिओ झाला.
तुम्हाला माहितच नाही व्हिडिओ चालू केला.
आम्हाला माहित नव्हतं, आम्हाला
आम्हाला माहित आहे नव्हता व्हिडिओ चालू म्हणून.
व्हिडिओ चालू म्हणून माहित नव्हतं.
मी आडवा फोन धरलेला हळूच. <laughs> नंतर तुम्ही बघितल्यावर कळाला असेल तुम्हाला.
हा.